सुजलोन कंपनीने शेतकऱ्यांना त्वरित मोबदला अदा करावा, महसूल प्रशासनाचे आदेश. नंदुरबार तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील सुमारे चारशे आदिवासी मागासवर्गीय शेतकऱ्यांच्या जमिनीवर सुजलान ग्लोबल सर्व्हिस कंपनीने बेकायदेशीरपणे अतिक्रमण केले होते. या विरोधात पवन ऊर्जा आदिवासी मागासवर्गीय जमीन हक्क संघर्ष समितीच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचे तीन वर्षांपासून आंदोलन सुरू होते. या लढ्याला यश आले असून शेतकऱ्यांना अखेर न्याय मिळाला आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देत पवन ऊर्जा कंपनीला शेतकऱ्यांना जमिनींचा मोबदला देण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून खऱ्या अर्थाने या लढ्याला यश मिळाले असल्याचे समिती अध्यक्ष अरुण रामराजे यांनी सांगितले आहे. यावेळी समितीचे पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.